श्रीस्वामीसमर्थ. कोणत्या पापामुळे आणि कोणत्या कारणामुळे आणि कोणी दिला होता स्त्रियांना मासिक पाळीचा शाप? मित्रांनो, मासिक पाळी चालू असताना कोणते काम करू नये? एकदा माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू वैकुंठात बसून आराम करत होते. तेव्हा माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णूंना विचारते, हे प्रभू, आज माझ्या मनात एक प्रश्न उत्पन्न होत आहे आणि फक्त तुम्हीच माझ्या या प्रश्नाचं, या शंकेचं समाधान करू शकता. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, देवी, तुमच्या मनात जी पण शंका निर्माण झाली आहे तुम्ही निसंकोच होऊन मला विचारा, मी तुमच्या सर्व शंकेचं समाधान नक्कीच करेन. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, हे स्वामी, माझा पहिला प्रश्न आहे, कोणत्या शापामुळे स्त्रियांना मासिक धर्माचा त्रास सहन करावा लागतो? माझा दुसरा प्रश्न आहे, मासिक पाळी दरम्यान एका स्त्रीने कोणते कार्य करू नये? आणि तिसरा प्रश्न आहे, असे कोणते कर्म आहे जे त्या स्त्रीने केले असता तिला भयंकर मोठा पाप लागतो? तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, आज तुम्ही सर्व मानव जातीचं कल्याण हेतू खूप चांगले प्रश्न विचारले आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एका प्राचीन कथेमार्फत आणि सत्ययुगात घडलेल्या घटनेमार्फत नक्कीच मिळतील. हे देवी, या कथेला फक्त ऐकल्याने समस्त पापांचा विनाश होतो आणि जे पण पती पत्नी ही कथा ऐकतात त्यांना अक्षय लोकाची प्राप्ती होते. आणि म्हणूनच हे देवी, तुम्ही सुद्धा या कथेला लक्ष देऊन ऐका. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, हे प्रभू, मी या कथेला अवश्य लक्ष देऊन ऐकणार आहे. कृपया तुम्ही मला ही कथा सांगा, मी लक्ष देऊन नक्कीच ही कथा श्रवण करणार आहे. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, सत्ययुगातील घटना आहे. एका देशामध्ये एक खूपच शोभनीय अशी नगरी होती. त्या नगरीमध्ये एक ब्राह्मण परिवार राहत होता. त्या ब्राह्मणाचं नाव जनार्दन होतं आणि त्याच्या पत्नीचं नाव सुमन होतं. जनार्दनाला समस्त शास्त्राची, ग्रंथाची आणि वेदांची भरपूर पुरेपूर माहिती होती. त्याचबरोबर तो अत्यंत गुणवान, बुद्धिवान, त्याचबरोबर तो प्रत्येक धार्मिक कार्य करणारा ब्राह्मण होता. त्या नगरातील लोक जनार्दनाला खूप चांगला सन्मान द्यायचे. तो रोजच्या रोज यज्ञ, दानधर्म, त्याचबरोबर देवाचे नामस्मरण करायचा. जनार्दन पशुपुत्र, बंधुबांधव, त्याचबरोबर धनसंपत्तीने संपन्न होता. जनार्दनाची पत्नीसुद्धा अत्यंत सुंदर, चारित्र्यवान आणि गुणवान होती. त्याचबरोबर ती पतिव्रता धर्माचं पालनसुद्धा करणारी होती. एके दिवशी जनार्दनाने त्याच्या घरी गुरुवारी श्री सत्यनारायणाची पूजा ठेवली आणि सर्व ब्राह्मणांना स्वतः जाऊन आमंत्रण दिले. त्याचबरोबर त्या नगरात राहणाऱ्या सर्व माणसांना त्याने पूजेसाठी आणि प्रसादासाठी आमंत्रण केले. पूजेच्या दिवशी सर्व ब्राह्मण व नगरीतील अन्य माणसं पूजेसाठी जनार्दनाच्या घरी गेले. जनार्दनाने सर्वांचं चांगल्या प्रकारे स्वागत केलं व त्यानंतर त्याने सर्वांना घरामध्ये बसून स्वादिष्ट भोजन दिले. भोजन दिल्यानंतर त्याने देवाचं नामस्मरण करून सर्वांना वस्त्र धान्य देऊन सर्वांचा निरोप घेतला.
सर्व ब्राह्मण जनार्दनांना आशीर्वाद देऊन तिथून ते निघून गेले. त्यानंतर त्याने त्याच्या परिवारातील लोकांना, बंधूंना, बांधवांना व अनेक गरिबांना भोजन दिले. अशा प्रकारे सर्वांना भोजन व दानधर्म केल्यानंतर पूजा आटोपल्यानंतर जेव्हा तो ब्राह्मण त्याच्या दरवाजाच्या द्वाराजवळ उभा राहिला तेव्हा त्याने पाहिलं की त्याच्या घरासमोर एक कुत्रा आणि एक गाय बोलत आहेत. त्या ब्राह्मणाने त्या कुत्र्याचं आणि गायीचं सर्व बोलणं ऐकलं तेव्हा त्याला खूपच आश्चर्य वाटलं. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी, तो कुत्रा आणि गाय त्याचेच आई वडील होते, ज्यांनी मागच्या जन्मात अनेक प्रकारची पापकर्मे केली होती आणि म्हणूनच त्यांना या जन्मात कुत्रा आणि गायचा जन्म प्राप्त झाला होता. हा जनार्दन मनातल्या मनात विचार करू लागला, हे दोघे तर साक्षात माझेच आई वडील आहेत, जे माझ्या घरी पशु बनून आले आहेत. असं कोणतं कारण आहे ज्यामुळे त्यांना असे प्राण्यांचे शरीर प्राप्त झाले आहे? आता त्यांच्या उद्धारासाठी मी काय करू शकतो? अशा प्रकारे विचार करत जनार्दन खूप मोठ्या चिंतेत गेला. त्याने अन्नपाण्याचा त्याग केला. रात्रीसुद्धा त्याला झोप येत नव्हती, परंतु तो त्याच्या धर्माचे पालन प्रत्येक दिवशी करायचा. देवाचं नामस्मरण करणे तो बिलकुल विसरला नाही. आणि एका दिवसाची गोष्ट आहे, जेव्हा अति जास्त विचार केल्यामुळे त्याला एका रात्री गाढ झोप लागली आणि त्याच्या स्वप्नामध्ये साक्षात मृत्यूचे देवता यमराज आले. तेव्हा ब्राह्मणाने धर्मराजाला पाहून म्हटलं, हे मृत्यू देवता यमराज, ही माझी अंतिम वेळ आहे का? भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी, यमराज माझ्याच आज्ञेने जनार्दनाच्या स्वप्नात गेले होते. तेव्हा हसत यमराज जनार्दनाला म्हणाले, नाही वत्स, तुझ्या या पीडेने स्वतः देव सुद्धा दुःखी झाले आहेत. त्यांनीच मला तुझी चिंता दूर करण्यासाठी तुझ्या स्वप्नात पाठवलं आहे. तेव्हा जनार्दन म्हणतो, प्रभूची लीला अपरंपार आहे, मी धन्य झालो आहे. हे मृत्यूदेवता, तुम्हाला सुद्धा माहीत असेल की मी कुठल्या चिंतेमुळे दुःखी आहे. कृपया तुम्ही मला या दुःखातून बाहेर काढा. मी अत्यंत दुःखी आणि दुर्बल झालो आहे. तेव्हा यमराज म्हणतात, हे ब्राह्मण, तू दुःखी होऊ नकोस. तुझ्या मनात जी पण काही शंका आहे ती निसंकोचपणे मला विचार. मी अवश्य तुझ्या शंकेचे समाधान करीन. तेव्हा जनार्दन म्हणतो, हे धर्मराज, 4 दिवसापूर्वी मी माझ्या घरी श्री सत्यनारायणाची पूजा ठेवली. भगवान श्रीहरींचे पूजन केलं. तेव्हा आम्ही अनेक ब्राह्मणांना आणि उपाशी लोकांना घरी बोलवून त्यांना महाप्रसाद दिला. विधिवत मी देवांचे पूजन केलं व त्याच दिवशी माझ्या द्वाराजवळ एक कुत्रा आणि गाय आले होते. दोघेही माझ्या घरासमोर उभे राहून बोलत होते. सर्वप्रथम गाय त्या कुत्र्याला म्हणू लागली, हे स्वामी, आज जी घटना घडली आहे ती तर ऐका.
ब्राह्मणाच्या भोजनासाठी एक दूधवाला दूध घेऊन येत होता. तेव्हाच आकाशात एक घार तिच्या चोचीमध्ये एका सापाला घेऊन चालली होती. त्या मेलेल्या सापाचं विष त्या दूधवाल्याच्या दुधामध्ये पडलं. ते जेव्हा आपली सुनबाई ते दूध घेत होती तेव्हा मी एक जोरात धक्का मारला आणि सुनबाईसह त्या विषारी दुधाला सुद्धा जमिनीवर पाडलं. मी धक्का मारल्यामुळे सुनबाईने मला रागात येऊन खूप मारलं, ज्यामुळे माझी कंबर मोडली आहे. त्यामुळे मला खूपच त्रास होत आहे आणि म्हणूनच मी लंगडत चालत आहे. मला हा त्रास, हे दुखणं सहन होत नाही. गाईचं बोलणं ऐकून तो कुत्रा खूपच दुःखी झाला आणि तो सांगू लागला, हे प्रिये, आता मी तुला माझ्या दुःखाचे कारण सांगत आहे. आज पूर्ण दिवस मी याच घराच्या द्वाराजवळ बसलेलो आहे आणि जनार्दनाने सर्व लोकांना भोजन दिले, परंतु याने मला एक भाकरीचा तुकडासुद्धा टाकला नाही. त्याचबरोबर मला पाणीसुद्धा पाजलं नाही आणि म्हणूनच मी खूप दुःखी झालो आहे. तेव्हा तो ब्राह्मण धर्मराजाला म्हणू लागला, अशा प्रकारे माझ्या पूर्वजांना, माझ्या आईवडिलांना गायीच्या व कुत्र्याच्या रूपात पाहून मला खूप दुःख होत आहे. मला रातभर झोप येत नाही. प्रत्येक क्षणाला मला ही चिंता सतावत असते. मी कधीच कोणतंही पाप केलं नाही, नेहमी धर्माचं कार्य केलं आणि तरीसुद्धा माझ्या आईवडिलांना हे असे कष्ट सहन करावे लागत आहेत. कृपया तुम्ही मला सांगावे की अशा कोणत्या कारणामुळे माझ्या आईवडिलांना ही अशी दुरावस्था झाली आहे आणि त्यांना मुक्ती मिळण्यासाठी मला असं कोणतं कार्य करावं लागेल. तेव्हा धर्मराज म्हणतात, हे ब्राह्मण, तुझ्या आईवडिलांना मागच्या जन्मामध्ये घोर पाप केला होता आणि त्याच पापामुळे त्यांची आज ही दुरावस्था झाली आहे. तेव्हा ब्राह्मण म्हणतो, हे धर्मराज, असं कोणतं पाप आईवडिलांनी केलं आहे ज्यामुळे त्यांची अशी दुरावस्था झाली आहे? कृपया तुम्ही मला सर्व विस्तारपूर्वक सांगावे, मला सर्व काही जाणून घ्यायचं आहे. तेव्हा धर्मराज म्हणतो, हे ब्राह्मण, तू लक्षपूर्वक ऐक. हा कुत्रा जो तुझे वडील आहेत ते मागच्या जन्मात एका नगरीत श्रेष्ठ ब्राह्मण होते. त्यांनी एके दिवशी एकादशीचा व्रत ठेवून भोजन केलं होतं. एकादशीच्या दिवशी ह्याने दानधर्मसुद्धा केला नाही. त्याचबरोबर तामसिक पदार्थांचं म्हणजेच कांदा, लसूण या गोष्टींचं सेवन ह्याने केलं होतं. याने द्वारावर आलेल्या गाय आणि कुत्र्याला कधीच भोजन दिलं नाही. याने पितरांचं श्राद्धसुद्धा विधिपूर्वक केलं नाही. त्याचबरोबर मागच्या जन्मात तुझ्या वडिलांनी तुझ्या आईसोबत मासिक धर्मातच संबंध बनवला होता आणि ह्याच पापामुळे ह्याला या जन्मामध्ये कुत्र्याचा जन्म मिळाला आहे. आता तुझ्या आईबद्दल, तुझ्या आईने मासिक धर्म असताना सुद्धा भोजन बनवले, मासिक धर्मातच हिने देवाची पूजा केली, तुळशीला सुद्धा जल अर्पण केले, त्याचबरोबर देवाला प्रसाद सुद्धा अर्पण केला होता आणि त्याच दरम्यान तिने गाईला भाकरी सुद्धा खायला घातली होती, म्हणूनच हिला सुद्धा महापाप लागला आहे. मासिक धर्माच्या काळात स्त्री 4 दिवसांसाठी अपवित्र बनते. मित्रांनो, भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे लक्ष्मी, आता तुमच्या प्रश्नाची उत्तरं लक्ष देऊन ऐका. मासिक धर्मात स्त्रीने पूजापाठ करू नये. या 3 दिवसांमध्ये स्त्रीने तिचे केससुद्धा धुवू नये. असं केल्याने पतीचं आयुष्य कमी होतं. मासिक धर्म चालू असताना स्त्रीने झाडाला स्पर्श करू नये. मासिक धर्म चालू असताना स्त्रीने नवऱ्यासोबत संबंधसुद्धा बनवू नये. जो पण पुरुष अशा स्त्रीसोबत संबंध बनवतो त्याला ब्रह्महत्येचं पाप लागतं. जो मासिक धर्माच्या स्त्रीच्या वस्त्रांना स्पर्श करतो त्यालासुद्धा पाप लागतं. मासिक धर्म चालू असणाऱ्या स्त्रीच्या शरीरात 3 दिवस ब्रह्महत्येचं पाप निवास करत असतं आणि चौथ्या दिवशी ती स्त्री स्नान केल्यानंतर पवित्र होते. चौथ्या दिवशी स्त्रीने स्नान केल्यानंतर तिच्या नवऱ्याचा चेहरा पाहावा, अन्य कोणाचाही चेहरा पाहू नये. जर नवरा जवळ नसेल तर सूर्यदेवाचे दर्शन करावेत. अशा स्त्रीने जमिनीवर झोपायला हवे. हे अतिशय चांगले समजले गेले आहे, ज्यामुळे त्यांच्या गर्भाशयाची पीडा कमी होत असते आणि अशा स्त्रीचे स्वास्थ्यसुद्धा चांगलं राहतं. अशा स्त्रियांनी त्यांची वस्त्र नेहमी वेगळे ठेवावेत आणि वेगळीच धुवावेत. मित्रांनो, धर्मराज ब्राह्मणाला म्हणतात, हे ब्राह्मण, ह्याच पापामुळे तुझ्या आई-वडिलांना गायीचा आणि कुत्र्याचा जन्म प्राप्त झाला आहे. जनार्दन म्हणतो, हे धर्मराज, आता तुम्ही मला माझ्या आई वडिलांच्या मुक्तीसाठी उपाय सांगा. तेव्हा धर्मराज म्हणतो, हे ब्राह्मण, तू कोणत्याही अमावस्येच्या दिवशी तुझ्या आई वडिलांच्या मुक्तीसाठी श्राद्ध, दानधर्म, त्याचबरोबर तर्पण कर, गायीची सेवा कर, गोमातेला अन्न खायला घाल, त्याचबरोबर तुझ्या आई वडिलांच्या मुक्तीसाठी देवासमोर प्रार्थना कर. तेव्हा ब्राह्मण धर्मराजाने असं जसं सांगितलं आहे तसं सर्व करतो व त्यानंतर त्याच्या आई वडिलांना मुक्ती मिळते. प्रिय दर्शकांनो, भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे लक्ष्मी, मी तुम्हाला मासिक धर्म चालू असणाऱ्या स्त्रीने कोणते कार्य करू नये हे विस्तारपूर्वक सांगितले आहे. आता मी तुम्हाला सांगतो असं कोणतं कारण आहे ज्यामुळे स्त्रीला मासिक धर्मातून जावं लागतं. ही सुद्धा एक खरी घटना आहे. या घटनेला आपण देवासुर संग्राम या नावाने ओळखत आहोत, जो सर्वात घातक देवांमधील आणि दानवांमधील युद्ध होता. सत्ययुगामध्ये कालकीय नावाने एक प्रसिद्ध दानव होता. दानव असल्याकारणाने त्याचा स्वभाव उग्र होता आणि तो नेहमीच युद्ध करण्यासाठी तत्पर असायचा. एके दिवशी सर्व दानव स्वर्गलोकावर आक्रमण करू लागले. त्या असुरांजवळ भयंकर शक्तिशाली शस्त्र होते, ज्या शस्त्रांचा देवता सामना करू शकत नव्हते आणि सर्व देव पळतच ब्रह्मदेवांजवळ गेले आणि जेव्हा ब्रह्मदेवाने त्यांना असुरांना पराजित करण्याचा उपाय सांगितला.
ब्रह्मदेव म्हणाले, हे इंद्र, तुम्ही याच वेळेला महर्षी दधीची यांच्याजवळ जा. ते त्यांच्या शरीराच्या हाडांपासून तुम्हाला अस्त्र शस्त्र प्रदान करतील. त्याच अस्त्रांचा वापर करून तुम्ही दानवांचा पराभव करू शकाल. तेव्हा सर्व देवता महर्षी दधीची यांच्या आश्रमाजवळ जातात आणि त्यांना प्रार्थना करून अस्त्र प्रदान करण्याची विनंती करतात व त्यानंतर समस्त जगाच्या कल्याण हेतू महर्षी दधीची यांच्या शरीराच्या हाडकांपासून अस्त्रांची निर्मिती करतात. याच अस्त्रामध्ये एक वज्र नावाचा अस्त्र असतो. तो अस्त्र देवराज इंद्र घेतात आणि त्यानंतर सर्व देवता असुरांसोबत युद्ध करण्यासाठी निघून जातात. देवता आणि दानवांमध्ये अतिशय भीषण असे युद्ध होते. सर्व देवता आकाशात दानवांसोबत युद्ध करण्यासाठी एकत्रित येतात आणि एकमेकांवर प्रतिहल्ले करू लागतात. अनेक दिवस देवता आणि दानवांमध्ये अशा प्रकारे भीषण युद्ध चालू होतं. त्यानंतर देवराज इंद्र आणि वृत्रासूर समोरासमोर येतात. दोघांमध्ये भीषण युद्ध होतं व त्यानंतर देवराज इंद्र त्यांच्या वज्रास्त्राचा वापर करून वृत्रासुराला मारून टाकतात. वृत्रासुराचा मृत्यू होताच त्याच्या शरीरातून ब्रह्महत्या बाहेर येते आणि इंद्र देवाचा पाठलाग करू लागते व त्यानंतर ती ब्रह्महत्या इंद्रदेवाच्या शरीरात प्रवेश करते. त्यामुळे इंद्राला ब्रह्महत्येचा पाप लागतो. त्यानंतर देवराज इंद्र ब्रह्मदेवाजवळ जातात आणि त्यांच्याजवळ ब्रह्महत्येच्या पापापासून सुटका मिळवण्यासाठी उपाय विचारतात. त्यानंतर ब्रह्मदेव त्या ब्रह्महत्येला इंद्रदेवाच्या शरीरातून निघण्याची आज्ञा देतात. त्यानंतर ती ब्रह्महत्या इंद्रदेवाच्या शरीरातून बाहेर निघून ब्रह्मदेवाला म्हणू लागते, हे परमपिता, आतापर्यंत मी वृत्रासुराच्या शरीरात निवास करत होते, कारण त्याने अनेक ब्रह्महत्या केल्या होत्या व जेव्हा इंद्राने वृत्रासुराची हत्या केली तेव्हा मी इंद्राच्या शरीरामध्ये वास करू लागले. आता तुम्हीच मला कोणते तरी उचित स्थान सांगा जिथे मी राहू शकते. तेव्हा ब्रह्मदेव म्हणतात, हे ब्रह्महत्या, मी तुला एक उचित स्थान सांगतो. तेव्हा ब्रह्मदेवाने ब्रह्महत्येचे चार भाग केले आणि सांगितलं, हे ब्रह्महत्या, तुझा एक चतुर्थांश भाग अग्नीमध्ये राहील. जो पण मनुष्य अग्नीला आहुती देणार नाही तू त्याच्या शरीरात प्रवेश कर. एक दुसरा भाग चतुर्थांश भाग पाण्यामध्ये असेल. जो पण मनुष्य पाण्यामध्ये थुंकेल किंवा पाण्यामध्ये मळमूत्राचा त्याग करेल त्याला त्याच्या शरीरामध्ये प्रवेश कर. त्यानंतर तिसरा एक चतुर्थांश भाग झाडांमध्ये असेल. जो पण मनुष्य कारण नसताना वृक्षतोड करेल त्याला सुद्धा ब्रह्महत्येचं पाप लागेल. त्यानंतर ब्रह्मदेवाने अप्सरांना बोलवलं आणि सांगितलं, हे अप्सरांनो, या ब्रह्महत्येचा चौथा एक चतुर्थांश भाग तुम्ही ग्रहण करा.
जेव्हा अप्सरा म्हणाल्या, हे प्रभू, तुमच्या आज्ञेनुसार आम्ही हे ग्रहण करण्यास तयार आहोत, परंतु आम्हाला सुद्धा यापासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणता तरी उपाय सांगा. तेव्हा ब्रह्मदेव म्हणू लागले, हे अप्सरांनो, जो पण पुरुष मासिक धर्मात असलेल्या स्त्रीसोबत संबंध ठेवेल त्याच्यामध्येही ब्रह्महत्या प्रवेश करेल. अशा प्रकारे ब्रह्महत्येचे चार भाग झाले. एक अग्नीमध्ये, दुसरा पाण्यामध्ये, तिसरा वृक्षांमध्ये आणि चौथा स्त्रियांमध्ये प्रवेश केला. आणि याच ब्रह्महत्येचा एक चतुर्थांश भागामुळे स्त्रियांना मासिक धर्म येत असतो. जो पण पुरुष मासिक धर्म चालू असताना स्त्रियांना स्पर्श करतो किंवा त्यांच्यासोबत संबंध ठेवतो अशा पुरुषांना ब्रह्महत्येचं पाप लागतं. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे मी तुम्हाला स्त्रीच्या मासिक धर्माची कथा आणि मासिक धर्मादरम्यान स्त्रीने कोणते कार्य करू नये या सर्वांबद्दल सविस्तरपणे सांगितलं आहे. हे प्रभू, तुम्ही आज मला खूपच महत्त्वपूर्ण असं ज्ञान दिलं आहे आणि मी सुद्धा तुम्हाला वचन देते, जी पण स्त्री मासिक धर्मादरम्यान पूजापाठ करेल, तुळशी मातेला जल अर्पण करेल किंवा पतीसोबत संबंध ठेवेल अशा स्त्रीच्या घरात मी कधीच प्रवेश करणार नाही. माझी बहीण अलक्ष्मी त्या स्त्रीच्या घरात प्रवेश करील. मासिक धर्मादरम्यान स्त्रियांनी काही कार्य करू नये. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.